भारतीय जनता पक्ष हा जाहिरातींवर चालणारा पक्ष आहे असं संजय राजाराम राऊतने आज सकाळी म्हटलेलं आहे याच भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या जा शिवसेनेच्या जाहिराती मग रोज सकाळी सामन्यामध्ये कशा चालतात जवळ जाहिरातीवर भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींच्या आणि महाविका महायुतीच्या नेत्यांच्या जाहिरातीवर तुम्हाला आक्षेप असेल तर आमच्या जाहिराती सामन्यामध्ये छापू नका ना एका बाजूला धंदा करायचा आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जाहिरातीवर टीका टिपणी करायची मग भारतीय जनता पक्षाने महायुतीचा पैसा चालतो जाहिरातीच्या माध्यमातून सामन्याच्या तिजोरा भरण्या चालतं फक्त आम्हाला सकाळी उठून मग पत्रकारांच्या समोर आव्हान आहे आणि खरी फोडायची हा जो काय डबल ढोलकीपणा पणा हा जो संजय राजाराम राऊचा दर सकाळी चालतो सुरू असतो त्याला आता महाराष्ट्राची जनता चांगल्या पद्धतीने ओळख दुसरं म्हणजे गौतम आदानींवर मोठा विरोध दाखवला जातोय की आम्ही गौतम अदानींच्या विरोधात आहोत आम्हाला गौतम आदानी महाराष्ट्रामध्ये नको मग मा गौतम अदानी अगर एवढंच तुम्हाला संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला खटकत असेल तर मग मा गौतम आदानीचं प्रायव्हेट विमान फिरण्यासाठी कसं चालत गौतम आदानींना गेल्या दोन महिन्यामध्ये लपून छपून अजून कोण कोण भेटलेला आहे ह्याची काय माहिती महाराष्ट्राला आम्ही द्यायची का म्हणून गौतम आदानीजींच जे देशाच्या विकासामध्ये जे योगदान आहे आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देशामध्ये गुंतवणूक हे गौतम आदानींच्या माध्यमातून होत आहे त्याच्यामुळे रोजगार निर्माण होतोय आणि म्हणून गौतम अदानींना विरोध म्हणजे देशाला आणि महाराष्ट्राला विरोध कारण का तुम्हाला अगर तरुणांना दोन हाताला काम मिळून जायचं असेल म्हणून तो रोज जो गुंतवणूक करणारे आहेत जे रोजगार निर्मिती करणारे आहेत त्यांच्या नावाने तुम्ही खरीप कसे पडू शकता म्हणून अंबानीतला तुम्हाला वेगळा न्याय द्यायचा आहे आणि आदाणींना वेगळा वे न्याय द्यायचा आहे पण त्याच अडाणींचं प्रायव्हेट विमान घेऊन उद्धव ठाकरे आणि फॅमिली हे सगळीकडे फिरतात या गोष्टी चालतं जेव्हा गौतम आदाणी खटकत नाही तेव्हा गौतम भाई गौतम भाई त्यांच्यावर बसून ढोकळा आणि चट्टी खायची आणि अंधे वेळी गौतम अदानींच्या नावाने खरी फोडायची हा जो काही दुटप्पीपणा आहे ना हा जी काही काही नौटंकी आहे याला आता महाराष्ट्राच्या जनतेने चांगल्या पद्धतीने ओळखलेला आहे पैशाच्या आणि पैशाच्या नावापोटी तुम्ही तुझा मालक किती हफापलेला आहे स्वतःचा एक रुपयाचा खर्च पण काढत नाही घरातल्या एसी पासून मंदिराच्या फुलापर्यंत सगळ्या या उद्योगपतींच्याच माध्यमातून मिळालेला आहे तुझ्या मालका मालक जेव्हा लंडनला जातो तेव्हा कोण कुठला उद्योगपती तुझ्या मालकाच्या बरोबर असतो तिकीट काढण्यासाठी हॉटेलची बुकिंग करण्यासाठी तेव्हा गुजरातीवर आक्षेप नसतो गुजराती समाजावर आक्षेप नसतो मग गुजराती समाजाचे पाहुण चालतात तेव्हा सगळे खर्च दिलेला चालतात तेव्हा रेस्टॉरंटचा एक पण बिल द्यायचा ना तुझ्या मालकाने तेव्हा गुजराती माणसाच्या पाकीटवरून पाहून निघून तुला मा मालकाचे बिल पे केलेले तुला चालतात आणि नुसतं तुझ्या राहण्याला राजकारणासाठी इथे सकाळी उठून अगर आमची सकाळ खराब करण्याचा कार्यक्रम असेल तर त्याचं चोख उत्तर आता तेवीस तारखेला मिळेल नितेशजी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे काल सिंधुदुर्गात होते त्यांच्या तीन सभा झाल्या तुम्हाला काय वाटतं की या सभांचा किंवा उद्धव ठाकरेंच्या प्रचाराचा या जिल्ह्यातल्या निवडणुकीवर किती परिणाम होईल काय होईल जसं कारण बोललो उद्धव ठाकरेंच्या सभेनं तेवीस तारखेला आमची जे तिघे तीनही महायुतीचे जे आमदार निवडून येत आहेत त्याच्यामध्ये सिंहाचा नाही खारीचा वाटा निश्चित पद्धतीने कारण का जेव्हा जेव्हा उद्धवजी आमच्या सिंधुदुर्गात आले प्रचारासाठी आता बघा लोकसभेच्या अगोदर आले मला त्याच जागी दा, तिथे त्यांची सभा झाली तिथे मला शिवाशाप जी दिला शिवराळ भाषा वापरली माझं मादा मतदान एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलं जेव्हा जेव्हा त्या माणसाचं पायगुण देवण आमच्यासाठी चांगला आहे ते तो आल्या आल्या तिने आमच्या सीट बघा कालच कन्फर्म झालेलं आहे आता फक्त गुलाल उडवायचा बाकी आहे म्हणून उद्धव ठाकरे हा उभाटा उमेदवारांसाठी पनवती आहे चपटा पाहायचा आहे आमच्यासाठी चांगली चांगलीच गोष्ट आहे कारण कालच्या नंतर जी भाषा वापरली गेली त्याचा जो कोण कोड़ काय कोळी नोळी आणलेला त्याच्यामुळे जे काही भाषा वापरली गेली त्याच्यामुळे राहते लोकांना वाटतं जेव्हा आमच्या हक्कासाठी लढणार आहे चोवीस तास उपलब्ध होणार आहे राणे कुटुंब असेल गर्जी असतील ह्याना आमच्या भूमिपुत्रांना बाहेरून येऊन ते शिवाय दिल्या जातात त्याचा त्याचं चोख उत्तर हे येणाऱ्या तीस तारखेला उद्धव ठाकरे आणि कंपनीला भेटेल त्यांनी पंतप्रधानांना सवालही काही उपस्थित केले त्यात त्यांनी नारायण राणेंच्या नारायण राणेची घराणीशाही चालते का असाही एक सवाल पंतप्रधानांना मागे व्हायला असेल असतं ना उद्धवजीने स्टेजवरच सगळी घराणेशाही बसलेली आणि स्टेजच्या समोर सर्वात मोठी घराणीशाही बसलेली आठ फूटची तेच ठाकरेच्या त्यांना जो चेकळीस वयाला इथे येतो हा म्हणून घराणेशाही बद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेला नाही ज्या उद्धव ठाकरेने जेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं कुठल्याही सामान्य शिवसैनिकाला मंत्रिमंडळात नाही घेतलं मुलाला दोन खाती देऊन टाकली ज्या वैभव नाईकला जेव्हा डमी फॉर्म भरायचा होता वैभव नाईक तेव्हा त्यांनी संजय पडतेकडून नाही भरून घेतलं तेव्हा त्याच्या मिसेसचा फॉर्म भरला जेव्हा संदेश पारकाला सुकृत नगरसेवक कणकवली मध्ये द्यायचा होता तेव्हा त्यांनी त्याच्या सामान्य कुठला सहकारी नाही दिला कन्हैया पारकरचं नाव दिलं हो म्हणून घरणेशाही बद्दल कोणी बोलावं याच्या काहीतरी निकष असले पाहिजे काय लोक त्यांच्यावर हसत होते जेव्हा तुम्ही घराणेशाही बोलत होते ना त्याला घराणेशाही पीएचडी कोणी केली असेल त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे शिवसेना मग शिवसेनेचे नेते असतील उद्धव ठाकरे असतील जेव्हा निवडणुकांचा प्रचार येतो ते सातत्यानं राणेंची दहशत हाच भाषणांमध्ये उल्लेख करत असतात कालही ते बघायला मिळालं अनेक आरोप झाले दहशतीच्या अनुषंगात त्याची टेंपूर कोणाला जुडी झालेली आहे आता त्याला ना आता लोक ऐकून लोकांच्या कानातून आता लोक आता कंटाळलेले आहे तसे कधी कधी एकता कपूरचे एपिसोड किंवा दोनशे एपिसोड चालतात मग नंतर लोकल बघायचं बंद करतात करतात ना तसं आता उद्धव ठाकरेचं रटाळ भाषण झालेलं आहे आमच्या जिल्ह्यामध्ये दहशतवादाचा विषय संपलेला आहे म्हणूनच तर सहा महिन्या अगोदर उद्धव ठाकरेच्या विनायक राऊतांना पाडून आमचा खासदार आहे सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आहे सहा महिने अगोदरच जनतेने कौल दिलेला आहे हे आमच्या इकडे उद्धव ठाकरेंचे विचार उद्धव ठाकरेंची दलितचं भाषा आणि उद्धव ठाकरेचं घाणेलं भाषण आणि दहशत हे चालत नाही म्हणून तर राणे साहेबांना मोठ्या फरकाने निवडून दिलेलं आहे म्हणून ही जी काय दुसरी कोड उद्धव ठाकरेच्या नावाची आहे ना ती आता बंद पडलेली आहे तिला आता मार्केटमध्ये कोण विकत पण घेत नाही एक ते काल वारंवार असं म्हणून ही भाषण तिन्ही सभामध्ये त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीत काही चूक झाली असेल तर ती सुधारण्याची संधी तुम्हाला विधानसभा निवडणुकीत आहे जनते म्हणजे जनते, जनतेने जनते ह्यांच्या निष्क्रिय असलेल्या माझी खासदार विनायक राऊतांनी काहीच केलं नाही ह्यांच्या दहा वर्षापूर्वी आठ वर्ष सत्तेमध्ये असलेला वैभव नायकाने काहीच केलं नाही आणि काल मोठं निष्ठावान निष्ठावान बोलत होते अहो तीन म्हटले दोन उमेदवार बाहेरचे आहेत बाहेरच्या पक्षाचे आलेले आहेत राजेंद्र तेल आणि संदेश पालकर कुठे गेला निष्ठावान शिवसैनिक आहे कुठे वैभव आहे पण मूळ काँग्रेसचे आहे जो मूळ इकडचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे त्याच्यातला एक पण उमेदवार उद्धव ठाकरेचा नाही आहे म्हणून उद्धव ठाकरेंनी निष्ठा आणि हे सगळे जुने टेपरापण आता वाजवून आहे जनता चांगल्या पद्धतीने ओळखून आहे आणि म्हणून आता तुम्हाला जो लोकसभेला निकाल दिसला त्याचाच तुम्हाला परत एकदा भाग दोन तुम्हाला विधानसभेला तेवीस तारखेला दिसेल उद्धव ठाकरेंच्या दोनदा बॅगात चेक करण्याचा प्रकार झाला निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी केला काल सिंधुदुर्गाच्या वेशीवर त्यांची गाडी अडवण्याचा त्यांना असं वाटतं की बाबा हा पुरुष दिसणारा माणूस खरंच पुरुष आहे का बॅगेन ब्लाऊज साडी मेकअपचं सामान काय ठेवलं आहे त्याचे तपासतायत ना मग तुम्ही निवडणूक आयोगाचे अधिकारांची असं चूक काढू नका कारण काय लिंग तरी काढलं पाहिजे पुरुष आहे किंवा महिला आहे तपासण्याचं काम सुरू आहे आणि त्यांचा अधिकार आहे की शेवटी म्हणजे आम्ही आचारसंहितेच्या काळात निवडणुकी आचारसंहितेच्या काळात सगळे अधिकार हे निवडणूक आयोगाचेच असतात आमच्या कपड्यापासून आमच्या गाड्यापासून आमच्या ऑफिस पासून सगळं तपासण्याचं काम अधिकार हा निवडणूक आयोगालाच आहे एक का हो एकनाथ शिंदे बॅग नाही तपासला तपासलं तपास त्याच्या भेटला नाही आमच्या देवेंद्रजीचं पण तपासलं आमच्या नितीन गडकरी साहेबांचं पण तपासलं म्हणून बाकी कोण थैताच करत नाही हाच एक सेवडाकार थैत करत मुलांमध्ये बॅगेमध्ये जे ठेवलेलं जे काही जसं तुम्हाला म्हणून ब्लाऊज साडी लुडी काही चुकून अगर बाहेर आलं उगाच लोक असतील ना पूर्ण चालवा मध्ये ऑल इंडिया एकता ने या नोंदुकीत नव्याला पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय मुस्लिम धर्मगुरु मौलाना खरीर उर रहमान सज्जाद नोमन यांनी ही घोषणा केली नव्याच्या दोनशे एकोणस तालिबानी आणि दहशतवादी मानसिकतेच्या या सगळ्या संघटना आहेत त्यांना या देशामध्ये या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवायचं आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आणि म्हणून ह्यांचे सगळ्यांची हे सगळे फतवे बाहेर निघतायत एका बाजूला सर्व धर्म समोवायचं टेप रेकॉर्डर लावायचं गंगा बोलून दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचे फतवे काढायचे आणि हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्हाला वाटतं चालणार ही सगळी जे काय हे फतवे काढणारे हे सगळे जे मौलवे दारीवाले आहेत ना यांच्या दाढ्या खेचून तेवीस तारखेच्या नंतर ह्या जेलमध्ये टाकणार आम्ही पण जी नाटकं करायची जे फतवे तमाशा करायचा ना तेवीस तारखेपर्यंत करा नंतर शुक्रवारी डुंग वरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ तेवीस तारीख नंतर सर पंकजा मुंडे यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलंय की माझ्यासाठी विकास हाच खरा मुद्दा आहे ज्या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपला मान्य ते देण्याचे काम आहे प्रत्येक येथे पटेंगे महाराष्ट्रात आणण्याची गरज नाही असं म्हणत त्यांचं ते वैयक्तिक मत आहे वैयक्तिक प्रत्येक नेत्याला एक वैयक्तिक मत असतं पण शेवटी आम्ही पण हेच बोलतो आमच्या देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक मग तो मुसलमान पण असेल पण तो राष्ट्रभक्त मुसलमान असला पाहिजे त्यांनी आपल्या देशाला तिरंगा म्हटला पाहिजे असे फतवे काढता कामा नाही त्यांनी वंदे मातरम आमच्यावर उभं राहून बोललं पाहिजे आणि म्हणूनच त्या कुठल्याही त्या मुसलमानाचा आम्हाला आक्षेप नाही पण हे फतवे काढणारे हे जिहादी हे बाहेरून येणारे रोहिंग्या बांगलादेशी ते, ते जे आमच्या देशाच्या विरोधात जे जिहादीकरण आणि इस्लामीकरण जे करतायत ना त्याविरुद्ध आम्ही बटेंगे तो कटेंगे नारा दिलेला आहे त्यासाठी तो नारा आहे म्हणून ज्यांना तो नारा समजतो त्यांनी तो नारा स्वीकारलेला आहे अन्य लोकांनी नाही समजला आव्हान मर्जानी द्यायचं असतं हे कोण आव्हान देणार आहे उद्धव ठाकरेंची कणकवलीत राणी गीता पत्रांवर टीका तर सावंतवाडींच्या नकोद्रष्ट्यांना चपलेला मारलं पाहिजे हे जेव्हा मोठे तेव्हा कोकणचा खरा विकास होतो चपला आव्हान गुंडगिरी कधीतरी दहा वर्षामध्ये मधून आठ वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता पाच वर्ष भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची सत्ता होती त्याच्यामध्ये तुमचे केंद्रीय मंत्री बसून राज्यामध्ये तुमची सत्ता होती अडीच वर्ष तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होते आता कालच्या प्रचार सभेमध्ये एक तरी विकासाचा मुद्दा घेतला का दहा वर्षा अडीच वर्षाच्या तुमच्या मुख्यमंत्री कालावधीमध्ये कोकणामध्ये असंख्य वादळ आली तुमच्या माध्यमातून काय मिळालं हो आम्हाला कोकणामधला प्रोत्साहन करण निधी भेटली का कुठल्या उद्योगधंद्यातून तुम्ही लोकांनी आणलाय म्हणून नुसतं दाडणार नुसतं गुंडगिरी नुसतं दहशतवाद नुसतं हा शे ते सोडून विकासाच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एक तरी भाषणामध्ये मुद्दा शोधा मी त्याला बक्षीस देतो म्हणून अशीच भाष म्हणून तर सुरुवातीला म्हटलं ना तरी अशी भाषणं करत राहावी आणि आमची मतं वाढवत राहावी तेवीस तारखेला कळेल की आमची जे दहा दहा पंधरा पंधरा मतं काल एका दिवसामध्ये वाढलेली आहे एका दिवसामध्ये म्हणून तर खारीतला वाटा दिलाय ना त्याला असं अंगणही करत नाही त्यांच्यावर दरोडेकरांच्या हाती आयुष्य जायचं की नाही तुम्हाला ठरवायचं आहे ज्या काय गोष्टी सुरू आहेत त्या बघवत नाही सावंतवाडीचे सगळेच उद्धव जो दरोडेखोर कोण आहे काल ते चंदी चंदीवार चांदीवार चंदी चंदी आयोगाच्या प्रमुखाने मी काही सांगितलं काल त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही अनिल देशमुखांना किंची दिली नाही याचा हाच अर्थ होतो की ठाकरे सरकार हे भ्रष्टाचारी आणि वसुली सरकारच होत त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालं आणि दरोडोकरांचा बादशाह काल आमच्या सावंतवाडी कणकुली आणि मध्ये येऊन गेला महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल हा काल या तिन्ही मतदारसंघामध्ये वाचन करून गेला त्याच्या कुटुंब्याची कधीतरी किती जमिनी या कोकणामध्ये आहेत रिफायनरीच्या परिसरामध्ये ठाकरेच्या कुठल्या कुटुंबाच्या कोणाच्या नावाने आहेत हे कधीतरी आम्ही दाखवलो ना कोकणाला सर्वात मोठा दरोडा मारणारा माणूस हा वाऱ्याने पुतळा पडला म्हणतात पण शिंदेची दाढी आणली नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात मग तुमचा धब्बा तरी हल्ला का ते कधी म्हणून शिंदे साहेबांना मारण्याचा अर्थ तुम्हाला कधी कळला नाही आणि ज्या शिवरायांच्या त्या मालवण मंदिरासाठी शिव मंदिरासाठी तुम्ही पन्नास लाख देणार होता त्याच्याबद्दल अजूनपर्यंत थोडाळ उघडायला तयार नाही ते तिकडे आमच्या पुतळ्याबद्दल भाषण करतात आणि येणाऱ्या का काही महिन्यामध्ये जेव्हा आमचा तो भव्य असा तो पुतळा उभा राहिला जेव्हा फोटोग्राफी करण्यासाठी तुम्हालाच बोलवणार दुसरं कोणाला ते काम देणार नाही चिंता करू नका जर तेवीस तारखेला तुम्ही तसं पण बेरोजगार होणार इथल्या काजू हजार आंबा बाबा यांना कुठे अभिभाव दिला, दिला दिला जात नाहीये वादळायचं तरी मात्र तीनशे सत्तर कलमाचं इथे काय आहे म्हणजे कोकणामध्ये काय आहे आणि त्यासाठी आमच्याकडे आंब्याची कलमा आहेत त्यांचा विचार करा असतो की लोंदावणी आंबा कलम आंबाच्या कलमासाठी काजू कलमासाठी सुपारीसाठी मच्छीमारीसाठी या दोन सव्वा दोन वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कारण असंख्य महत्वाचे निर्णय घेतले गेले कारण उद्धव ठाकरेंना ते समजले नसते तर त्याच्यासाठी बुद्धी लागते आंब्यासाठी आम्ही आंबा बागायदारांसाठी आणि काजू आम्ही इथे नांदगावला आम्ही एक मार्केट यार्ड ओपन करतोय एपीएमसीच्या धर्तीवर कधी नवी मुंबईच्या एपीएमसी मध्ये उद्धव ठाकरेने पाऊल ठेवलाय का तिकडे आमच्या आंबा बागायदारांना काय किंमत मिळते ह्याच्याबद्दल कधी त्यांच्या शिवसेनेकडे तोंड उघडलाय का नुसतं चहा आणि नाश्त्याबरोबर काजू खाणं म्हणजे काजूचा दर विषय नाही कारण काल मी ऐकलं बायगावरून काजू घेऊन गेलेत मुंबईला फुकट आणि तीनशे सत्तर कलम आणि हे विषय कोणाला खुश करण्यासाठी बोलत होते हे आम्हाला समोर घातलेल्या टोपीवाल्याचं बघून कळलं काल त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये हिंदू किती होते आणि गोर टोपीवाले किती होते हे जरा माहिती घ्या म्हणून त्यांना खुश करण्यासाठी तीनशे सत्तरचा मुद्दा होता हिंदू द्वेषी असणारा हा माणूस हा हिंदूचा द्वेषच करणार म्हणून त्याला तीनशे सत्तरचं महत्व माहीत नाही शिवसेना प्रमुखांनी एकट्याने लढायचं ठरवलं असतं तर भाजप औषधा सुद्धा उरली नसती पण तो उद्धव ठाकरेंना ना उद्धव ठाकरे तेव्हा बसून कॅमेरा साफ करायचे म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्षामध्ये काय संबंध होत काय नातं होतं आणि हिंदुत्वासाठी हे दोन्ही का एकत्र आलेले हो ना हे समजण्या एवढी अक्क हे उद्धव ठाकरेला आधी नाही येणार कारण तेव्हा जेव्हा बाळासाहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाने युती केली तेव्हा उद्धव ठाकरेंचा राजकारणाशी काही संबंध नव्हता कॅमेरा साफ करेपर्यंत नव्हता म्हणून त्यांनी बाळासाहेबांच्या संदर्भात एवढी मोठी मोठी वक्तव्य करू नये पक्ष निर्माण करायला अक्कल लागते पक्ष फोडायला अक्कल लागत नाही